राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा S B news channel.
Sangli जिल्ह्यातील खानापूर तालुक्यातील विटा नेवरी रोडवर शाहूनगर येथे नेवरीकडे जात असताना सुसाट वेगाने दुचाकीवरून जात असताना विटा नेवरी रोडवरील रस्त्याच्या कडेला असणाऱ्या विद्युत पोल लाईनच्या खांबाला दुचाकी चालकाच्या गाडीवरील ताबा सुटला आणि तो वेगाने विद्युत लाईनच्या लोखंडी पोलला धडक दिल्याने दुचाकीसह रस्त्यावर बाजूला फेकला गेला. यामध्ये तो गंभीर जखमी झाला. हा अपघात सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांच्या सुमारास विटा नेवरी रोडवरील शाहूनगर परिसरात घडला. या अपघातानंतर आजूबाजूच्या परिसरातील नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि जखमी अवस्थेत पडलेल्या त्या ऊसतोड मजुराला रुग्णवाहिकेला पाचारण करून तातडीने विटा येथील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या संदर्भात विटा पोलिसांनी दूरध्वनीवरून माहिती देण्यात आली. ही सर्व माहिती घटनास्थळी असणाऱ्या नागरिकांकडून मिळाली. सदर या अपघात दुचाकी चालकाचे नाव आणि गाव समजू शकलेले नाही. मात्र गंभीर जखमी अवस्थेत पडलेल्या या तरुण युवकास घटनास्थळी असलेल्या नागरिकांनी रुग्णवाहिकेला पाचारण करून तातडीने विट्यातील एका रुग्णालयात हलवण्यात आले.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.